ते दोन प्रश्न आहेत. पहिला म्हणजे आपण अद्वैत वेदांताच्या दृष्टिकोनातून शिव आणि शक्तीचं मिलन कसं समजून घ्यावं? आणि दुसरा प्रश्न असा की गुरूंपुढे कॉन्शियसली समर्पण कसं करावं?
ही प्रतीकं आहेत. शक्ती म्हणजे सगळं जे की गतिमान आहे, असं सगळं जे अनुभवलं जाऊ शकतं, ज्याबद्दल तुम्ही विचार करू शकता, असं सर्व काही. शक्ती म्हणजे या सर्व गोष्टींची संपूर्णता. जर शक्ती म्हणजे गतिमान असलेलं सर्व काही आहे, तर मग असा प्रश्न पडतो की हे सर्व मुळात गतिमान का आहे? सगळं काही इतकं गतिशील का आहे? चला आपण स्वतःपासून सुरुवात करूया. मन इतकं का भटकतं? व्यक्ती कधीच कुठे स्थिर का राहत नाही? तुम्ही सतत विचार का करत बसलेले असता? तुम्हाला नेहमीच कुठे ना कुठं तरी पोहोचायचं का असतं? ही सतत काहीतरी मिळवण्याची, काहीतरी साध्य करण्याची धडपड नक्की काय आहे? आपल्या सगळ्या हालचालींना चालना देणारी इच्छा नेमकी काय आहे? आपण आपलं पुढे जात असतो आणि हे अगदी स्वाभाविक वाटतं, जेणेकरून आपण अशा एका टप्प्यावर पोहोचू जिथून आणखी पुढे जाण्याची गरजच राहणार नाही. असंच आहे ना? कोणीही फक्त पुढेच जात राहण्यासाठी गती करत नाही. कोणीही फक्त चालत राहण्यासाठी चालत नाही. कोणीही अशी यात्रा सुरू करत नाही ज्याला शेवटच नसेल. जर आपण शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर सतत गतिमान आहोत, तर यावरून आपण कोण आहोत, आपल्या अस्तित्वाबद्दल बरंच काही कळून येतं. आपण अशा व्यक्ती आहोत ज्यांना काहीतरी मिळवण्याची तीव्र इच्छा आहे आणि म्हणूनच आपण सतत गतिमान असतो. नाहीतर उगाच कशाला कोण एवढी धडपड करते? नाहीतर आतमध्ये इतकी अशांतता आणि बेचैनी कशासाठी असेल?
तुम्हाला कोणताही असा व्यक्ती सापडणार नाही, किंबहुना मानवेतर प्राणीसुद्धा असा दिसणार नाही की जो पूर्णपणे स्थिर आहे, शारीरिकदृष्ट्या असो किंवा मानसिकदृष्ट्या. चेतना ही गतिमान असते, चेतना गतिशील असते आणि ती अशा एका अंतिम ठिकाणाच्या शोधात पुढे जात असते, अशा ठिकाणी जिथं कोणत्याही प्रकारची गतिमानता नसते, जिथं कोणत्याही प्रकारचा अनुभवसुद्धा उरत नाही. घड्याळाची टिकटिक यासाठीच चालू असते कारण की तुम्ही एका निश्चित आणि अंतिम अशा कालातीत बिंदूपर्यंत पोचावं. आपण अनुभवांना खूप महत्त्व देतो. आपल्याला सगळ्या प्रकारचे अनुभव हवे असतात, जेणेकरून आपण एका अशा पॉइंटपर्यंत पोहोचू जिथं कोणत्याही अनुभवाची गरजच राहणार नाही, जिथं आपण अनुभवाच्या पलीकडे असू. आपण सतत चेहरे पाहत राहतो, लोकांना भेटत राहतो, नात्यांमध्ये गुंतत राहतो, कारण शेवटी असा एक पॉइंट यावा अशी आपली इच्छा असते जिथं कोणताही चेहरा किंवा रूप बघण्याची गरज उरणार नाही किंवा कोणाचं नाव लक्षात ठेवण्याची गरज उरणार नाही. हा पॉइंट प्रतिकात्मक रूपाने शिवाचं प्रतिनिधित्व करतो. शक्ती म्हणजे गतिशीलता, शिव म्हणजे अंतिम गंतव्यस्थान. जे लोक योग्य दिशेनं गतिमान आहेत, ज्यांचा कल योग्य दिशेनं होणाऱ्या गतिशीलतेकडे आहे, अशा प्रकारचे लोक शक्तीची उपासना करतात. आणि ज्या लोकांचा कल हा अंतिम गंतव्यस्थानाकडे आहे, असे लोक जे आपल्या अंतिम गंतव्याच्या प्रेमात आकंठ बुडाले आहेत, ते शिवाची उपासना करतात. आणि तथ्य हे आहे की दोघं वेगळे होऊच शकत नाहीत. समजतंय का तुम्हाला? शक्ती म्हणजे आतापर्यंतच्या आपल्या सगळ्या अनुभवांची गोळाबेरीज आहे. जे सगळं काही स्पेस टाईममध्ये आहे ते सगळं शक्तीमध्ये सामावलेलं आहे. आणि स्पेस टाईम काही स्वतःसाठी अस्तित्वात नाही. त्याचं अस्तित्व हे त्याच्या स्वतःच्या विलयनासाठी आहे. जर ते स्वतःसाठी असतं तर तुम्हाला त्यात कधी ना कधी कुठेतरी समाधान मिळवण्यात यश आलं असतं. पण आपल्याला असा एकही माणूस माहीत नाही ज्याला स्पेस टाईमच्या या पूर्ण विस्तीर्ण पसाऱ्यात अंतिम समाधान मिळालेलं आहे. या संपूर्ण विश्वात अशी कोणतीही गोष्ट आहे का जी तुम्हाला पूर्णपणे तृप्त करू शकेल? नाही. आता ही गोष्ट तुमच्या स्वतःच्या कॉन्शियसनेसबद्दल काय सांगते? तर ती अशा कोणत्या तरी गोष्टीच्या शोधात आहे जी पार जाणारी आहे, जी पलीकडची आहे, ट्रान्सेंडेंटल आहे. पण आता ती जी ट्रान्सेंडेंटल गोष्ट आहे ती विचारांचा विषय नाही.
ती अशी गोष्ट नाही ज्याबद्दल तुम्ही विचार किंवा कल्पना करू शकता किंवा संकल्पना बनवू शकता. जे आपल्या कल्पनेपलीकडचं आहे, ज्याला कोणताही आकार नाही, निराकार आहे, गुणधर्मही नाहीत, निर्गुण आहे, त्यालाच शिव म्हणतात. आणि त्या शिवाला अशा प्रकारे एक रूप देण्याचा प्रयत्न करणं म्हणजे ही काही फारशी योग्य गोष्ट नाहीये. हे एक प्रकारे माणसावर असलेलं कंपल्शन आहे की तो सतत कोणत्या ना कोणत्या रूपाच्या आकाराच्या शोधात असतो. कळतंय का? कारण आपण आकारांशिवाय विचार करू शकत नाही, नावाशिवाय विचार करू शकत नाही. आणि म्हणूनच ज्याला आकार नाही त्यालाही आपण एक आकार देतो, ज्याला नाव नाही त्यालाही आपण एक नाव देतो. आपण काहीही करत असलो तरीही हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की शिव हे प्रतीक आहे. अंतिम, अनाम, अरूप, निर्गुण, निराकार आणि कालातीत सत्याचं. आपण शिवाला सत्य का म्हणतोय? कारण व्याख्येनुसार जर बघितलं तर जे बदलत आहे, जे जसं दिसतंय तसं राहत नाही, तर त्याला आपल्याला खोटं, असत्य असं म्हणावंच लागेल. जगात असं काहीच नाहीये जे जसं दिसतंय तसंच आहे. खरं तर प्रत्येक क्षणी गोष्टी बदलत असल्यामुळं आणि त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीचं आकलन होण्यासाठी तुम्हाला वेळ लागतो. त्यामुळं तुम्ही कोणत्याही गोष्टीचं आकलन करेपर्यंत ती आधीच बदललेली असते, बरोबर ना? याच कारणामुळे जगाला असत्य म्हटलं जातं. ते जसं दिसतं तसं नसतंच. एवढंच नाही तर आपण ज्या गोष्टींना तथ्यात्मक समजतोय त्या खरं तर तथ्यात्मक नाहीत. पाहिली जाणारी गोष्ट आणि पाहणारा या दोघांमध्ये अंतर आहे आणि त्यामुळं एक लॅग निर्माण होतो आणि तो लॅग पाहिल्या जाणाऱ्या गोष्टीचं आकलन होईपर्यंत तिच्यामध्ये बदल घडवण्यासाठी पुरेसा असतो. म्हणूनच सत्य म्हणजे काय? ते जे अनुभवता येत नाही. जर एखादी गोष्ट अनुभवता येत असेल तर ती खोटी आहे. तुम्ही याचा अर्थ असाही घेऊ शकता की अनुभव घेणारा स्वतःच खोटा आहे का? कारण अनुभव घेणारा त्याच्या अनुभवावर खूप विश्वास ठेवतो. तो म्हणतो, हे सत्य आहे कारण मी याचा अनुभव घेत आहे, ते अस्तित्वात आहे कारण मी ते पाहत आहे, ते बोललं गेलंय कारण मी ते ऐकलंय. हो ना? तुम्ही ऐकलं म्हणून ते सत्य होतं का? सिरियसली? इथं तुम्ही खूप सारे आहात आणि मी असं समजतो की मी एकच गोष्ट बोलतोय, पण मला खात्री आहे की मी जे बोलतोय त्याचे किमान दोनशे वेगवेगळे अर्थ इथं आत्ताच ऐकले जात आहेत.
अनुभव घेणाराच खोटा आहे, पण तो स्वतःला खूपच आत्मविश्वासू समजतो. अनुभव घेणारा म्हणतो की माझ्या कानांनी मी याची साक्ष देत आहे की अमुक एक गोष्ट बोलली गेली आहे, त्यामुळे तीच गोष्ट बोलली गेली आहे. मी स्वतःच याचा पुरावा आहे. नाही, तुम्ही पुरावा नाहीत. तुमच्या शेजारच्या व्यक्तीला जरा विचारा. मागील पंधरा मिनिटात तुम्ही ज्या काही गोष्टी ऐकल्यात अगदी त्याच गोष्टी तिने ऐकलेल्या नाहीत. लक्षात येतंय का तुमच्या? म्हणूनच सत्यम शिवम सुंदरम असं म्हटलं जातं. शिवाला सत्य म्हटलं जातं, कारण अनुभवाच्या कक्षेत असलेल्या कोणत्याही गोष्टीवर पूर्णपणे विश्वास ठेवता येत नाही.
हॅलो सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. कॉन्शियसनेस, जिला आपण चेतना म्हणतो, तर ती नेमकी काय गोष्ट आहे? आपण कसे ठरवू शकतो की एखादी सिस्टम म्हणजे प्रणाली कॉन्शियस आहे की नाही? आणि जेव्हा जेव्हा मी याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा लोक या गोष्टीचं खूपच गोंधळात टाकणारं आणि ॲबस्ट्रॅक्ट असं उत्तर देतात. त्यामुळे मला तर त्याचं काहीही सायंटिफिक एक्सप्लेनेशन अजूनपर्यंत मिळालेलं नाहीये. उदाहरणार्थ, जर फुटपाथवर एक दगड पडलेला असेल तर आपण कसं म्हणू शकतो की तो कॉन्शियस आहे की नाही? बहुतांश लोक असं म्हणतात की जिवंत गोष्टी कॉन्शियस असतात आणि निर्जीव गोष्टी कॉन्शियस नसतात. काही लोक म्हणतात ही एक प्रकारची ऊर्जा आहे, स्पेस टाइममधून वाहणारी ऊर्जा, जशी अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगितली होती. तर सलमला तुमच्याकडून याचं उत्तर हवंय की तुम्ही हे सगळं वैज्ञानिक दृष्टिकोनातून स्पष्ट करून सांगावं.
कोणत्याही गोष्टीचा अनुभव घेणारी गोष्ट सचेतन म्हणजे कॉन्शियस असते. कॉन्शियसनेस म्हणजे तुमचं सुख, दुःख, आवडीनिवडी या सर्वांचे संपूर्ण क्षेत्र होय. जे सर्व काही उगम पावतंय ते सगळं चेतनेच्या क्षेत्रात आहे आणि जे सर्व काही झपाट्यानं विनष्ट होतंय तेही चेतनेच्या क्षेत्रातच आहे. मग कॉन्शियस कोण आहे? तो जो हे सगळं अनुभवतोय. तुम्ही अनुभवाला कसं डिफाईन कराल? आपण जसे आहोत तसेच न राहण्याची तीव्र इच्छा. तीच इच्छा एखाद्याला कॉन्शियस बनवते. आणि कॉन्शियसनेसची जी प्रक्रिया आहे ती द्वैताच्या म्हणजेच ड्युॲलिटीच्या माध्यमातून होते. मी जसा आहे तसा राहू इच्छित नाही. मी जे पाहतोय त्याचा उपयोग करून मला बदलायचा आहे, तर याचा वापर मी बदलण्यासाठी करतोय. हीच कॉन्शियसनेसची प्रक्रिया आहे. ती एक कॉन्शियस एंटिटी आहे जी हे सगळं अनुभवत आहे. बदलण्यासाठी ती या गोष्टींचा अनुभव घेत आहे.
बरोबर ना? एखाद्या दगडाला मुक्तीची ओढ असते का? हे असं बोलणं म्हणजे खूपच अतिशयोक्त विधान केल्यासारखं होईल. आणि तरी पण तुम्हाला असं म्हणायचं असेल की विश्वातला प्रत्येक पार्टिकल कॉन्शियस आहे, तरी त्याच्या कॉन्शियसनेसची लेवल खूपच कमी आहे. तर मग ती कोण आहे जी एक हायली कॉन्शियस एंटिटी आहे? ज्याला मुक्तीची तीव्र ओढ आहे तो खऱ्या अर्थानं कॉन्शियस असतो. मुक्ती म्हणजे काय? तुमच्या अनुभवाला मर्यादा घालणारी प्रत्येक गोष्ट. आधी एक गोष्ट लक्षात घ्या, एक कॉन्शियस एंटिटी जी असते ती सर्व काही अनुभवू शकणारी एंटिटी असते. तुमच्या अनुभवाला जे काही मर्यादित करतं तेच बंधन आहे. ज्याला या बंधनाची जाणीव होते, ज्याला गुदमरल्यासारखं वाटतं आणि जो त्याविरोधात बंड करतो, तोच खऱ्या अर्थाने कॉन्शियस असतो. यात कोणतीही गुंतागुंत किंवा अमूर्तता नाही. जेव्हा तुम्हाला उच्चतेचं शिखर गाठायचं असतं, जेव्हा तुम्ही जसे आहात तसंच राहायची तुमची इच्छा नसते, जेव्हा तुमच्याकडे दगडासारखं नुसतं पडून राहण्याऐवजी निवड करण्याची क्षमता असते, मात्र तेव्हाच तुम्ही कॉन्शियस आहात. तुम्ही असंच कुठेतरी पडलात, तुम्हाला बाजूला ढकललंय, पण तुमच्याकडे चॉईस आहे. दगडाला बाजूला सारलं जातं कारण त्याच्याकडे चॉईस नाही, किंवा जरी त्या दगडाकडे चॉईस असली तरी ती चॉईस त्या दगडात खूपच सुप्त अवस्थेत दडलेली असते. आणि एक दिवस दगडाची माती होईल, ती माती कधीतरी गर्भ बनेल, पण त्याआधी त्यातून एक दिवस अन्न बनेल आणि तो गर्भ नंतर माणूस बनेल. आणि तेव्हा त्या दगडाला निवड करण्याची शक्ती म्हणजे चॉईस मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला हे सिद्धच करायचं असेल की दगडसुद्धा कॉन्शियस आहे, तर त्याची कॉन्शियसनेस त्याच्या आत खूप सुप्त अवस्थेत दडलेली आहे. त्यामुळे त्या दगडाला खूप काही अनुभवावं लागेल, एक लांबचा प्रवास करावा लागेल, तेव्हाच तो एका अशा टप्प्यावर पोहोचेल जिथं तो म्हणू शकेल की त्याच्याकडे ॲक्टिव्ह चॉईस नावाची गोष्ट आहे. तोपर्यंत काहीच नाही.